पारनेरमध्ये दोन बिबट्यांचा हल्ला, चार शेळ्या ठार, परिसरात घबराट. बातमी पारनेर येथून. पारनेर शहरासह तालुक्यात बिबट्याचे प्रमाण वाढले असून गुरुवारी रात्री पारनेर डिकसळ रस्त्यावर सोपान बुगे यांच्या शेतातील लक्ष्मण करे यांच्या मेंढपाळाच्या कळपात घुसून दोन बिबट्यांनी हल्ला चढवला. यात चार शेळ्या ठार झाल्या. शुक्रवारी सकाळी ही माहिती समजताच पारनेर पाणीपुरवठा सभापती योगेश मते, डॉक्टर बाळासाहेब कावरे, सुभाष शिंदे, सोपान बुगे, वनाधिकारी शेख घटनास्थळी दाखल झाले. वन अधिकारी यांनी पंचनामा केला. यावेळी तातडीने बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी सभापती योगेश मते, डॉक्टर बाळासाहेब कावरे, सुभाष शिंदे यांनी केली आहे. दरम्यान यामुळे परिसरात घबराट पसरली आहे.
साहेब, रात्री आहे ना आमचा डिकसळ रोडला आहे ना सोपान बुगे यांच्या आहे ना शेतामध्ये आमची कळप बसला इथं. त्याच्यात रात्री अडीच वाजता दोन बिबटे आले. त्यांनी दोन ब- जाळीमध्ये मारले आणि दोन बकरं त्यांनी ओढून नेली. त्याच्यापैकी एक बकरचं मुंडकं सापडलं आणि कायम त- त- इथं थळ असतो ह्या बुगेवाडीमध्ये माझा. आज तीस पस्तीस चाळीस वर्षाचा आहे काळ आहे तसा मी इथं राहतो. तर ह्या अशी घटना झाली साहेब. उद्या आमची मुलं लहान लहान साहेब, इथं जाळी शेजारी आम्ही झोपतो, इथं जाळी शेजारी लहान लहान मुलं. उद्या बकरं नेली पण बरं झालं, उद्या मुलं नेली असते काय केलं असतं आम्ही साहेब? याचा तुम्ही ना चांगला बंदोबस्त करावा अशी आमची माझी विनंती हो.
अडीच वाजता या बुगेवाडी सोपान बुगे यांच्या शेतामध्ये वाडा पडलेला असताना बिबट्याने अचानक हल्ला करून चार बकरं इथून नेलेली आहे. या गोरगरीब जे मेंढपाळ आहेत हे पारनेरच्या अवतीभोवती कायम यांचे वाडे असतात, परंतु गेले पाच सहा महिन्यापासून जो बिबट्याने उच्छाद मांडलेले आहे त्याचाच बळी हे बकरं पडलेले आहे. यांचे आता इथं परिस्थितीची पाहणी केली असता यांचं मोठं कुटुंब आहे, त्यामध्ये चार ते पाच लहान लहान मुलं आहेत. जर रात्रीची घटना यांच्या कुटुंबामधला एखादा सदस्याचा जर झाला असता तर मनुष्यहानी झाली असती. माझी प्रशासनाला आणि वन खात्याला आणि सर्वच प्रशासनाला नम्रपूर्वक विनंती आहे की आपण लवकरात लवकर या पारनेर आणि परिसराभोवती जो काही बिबट्यांनी उच्छाद मांडलेला आहे याचा बंदोबस्त करावा. वेळप्रसंगी आमचं सर्व ग्रामस्थांचं नगरपंचायतचं आम्ही सहकार्य आपणाला करण्यास तयार आहोत, पण आता सहनशक्तीच्या पलीकडे ही घटना चाललेल्या आहेत, त्यामुळं आपण याचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा, अन्यथा लोकशाही मार्गाने आपला आम्हाला आपणाविरुद्ध आंदोलन करावं लागेल. याची आपण दखल घ्यावी व लवकरात लवकर उपाययोजना राबवाव्यात अशी मी प्रशासनाला नम्र विनंती करतो.
अडीचच्या सुमारास या बुगेवाडी परिसरात एक दुर्दैवी घटना घडली. यात हे मेंढपाळ जर जागे झाले नसते तर यांच्या लहान लहान मुलांच्यावर देखील हल्ला झाला असता. आज ठीक आहे, आज त्यांच्या जे उत्पन्नाचा सोर्स आहे त्यात त्यांचे एक साधारण तीन चार प्राण्यांचा त्यांचा मृत्यू झाला, त्यांचं थोडंसं आर्थिक नुकसान झालं, ते शासन देईल. परंतु त्यांचा जर पोटचा मुलगा जर गेला असता एखादा तर शासनाने पैसे देऊ नये. पोटच्या मुलाची किंमत काय, पैशापुढं पोटचा मुलगा काय? तर माझी शासनाला एक विनंती आहे, कारण फॉरेस्ट विभागाला देखील मर्यादा आहेत, त्यांच्याकडे मनुष्यबळही कमी आहे किंवा पिंजरे जरी लावायचे ठरले तर पिंजरे तरी कुठं कुठं लावणार. म्हणून माझी शासनाला या आपल्या माध्यमातून विनंती आहे की या प्राण्यांना ठार मारण्याची तुम्ही परवानगी द्यावी, तरच याच्यावर उपाय होईल, नाही तर या दिवसेंदिवस त्या घटना वाढतच जाणार आहे. कारण ह्या प्राण्यांची प्रजनन क्षमता देखील वर्षातून दोनदा आहे आणि ते एका वेळेस किमान दोन ते चार पिल्लांना जन्म देतात, त्यातलं एखादं मरतं, बाकीचे तीन चार जिवंत राहतात. म्हणजे एका प्राण्यापासून वर्षाला तीन ते चार परत त्यांचं प्रजनन होतं, म्हणून ही संख्या वाढत चाललेली आहे. मी आपणाद्वारे शासनाला विनंती करतो की आपण लवकरात लवकर हा निर्णय घेऊन या प्राण्यांना ठार मारण्याचा आदेश देण्यात यावे.
आज या ठिकाणी आमच्या प्रभाग क्रमांक दोनमध्ये सोपान बुगे यांच्या शेतामध्ये आमचे जो वाडा लावला होता याचा बकरांचा, तर रात्री अडीच वाजता दोन ते अडीचच्या दरम्यान दोन बिबट्यांनी हल्ला करून दोन बकरं त्यांनी दोन बकरं जागेवरती मारले आणि दोन बकरं घेऊन गेले. त्यापैकी एक बकरू त्याचं कातडं म मुंडकं वगैरे मिळालेलं आहे, पण एकाचं तिकडं खाली जास्त जंगल असल्यामुळं ते मिळू नाही शकलं. तरी माझी विनंती आहे शासनाला की आपण यांना योग्य न्याय द्यावा, त्यांची नुकसान भरपाई द्यावी आणि काहीतरी ठोस निर्णय घ्यावा, कारण असे हल्ले दररोज दोन तीन दिवसा मिळून चालू आहेत आणि रात्रीचं शेतकरी सर्व पाणी भरायला असतात आणि इकडं बिबट्याचं प्रमाण इतकं वाढलेलं आहे की काहीतरी योग्य निर्णय घेऊन त्याचा बंदोबस्त करावा अशी मी विनंती करतो.
आज पारनेर डिक्स रोडवरती बुगेवाडी शिवारामध्ये सोपान बुगे यांच्या शेतामध्ये एक मेंढपाळ सोपा लक्ष्मण करे यांचा वाडा बसलेला असताना रात्री दोन अडीचच्या दरम्यान बिबट्याने त्यांच्या कळपावर हल्ला करून तीन ते चार मेंढ्या ठार मारल्याचे समज समजले. वनपरिक्षेत्र अधिकारी धाडे साहेब यांच्याकडून सूचना मिळाल्यानंतर सभापती नगरपंचायतचे योगेश भाऊ मते यांनी माहिती दिल्यानंतर आम्ही तात्काळ या घटनास्थळी आलो आलेलो आहे आणि या जे मृत मेंढ्या यांचा या ठिकाणी पंचनामा आम्ही केलेला आहे व जे मेंढपाळे यांना आपण शासनाकडून जी वन विभागाकडून वन्यप्राण्याच्या हल्ल्यात पाळीव पशुधन नुकसान झाल्याबद्दल जे नुकसान भरपाई भेटती ती देण्याचा या ठिकाणी शंभर टक्के प्रयत्न करणार आहे व या परिसरात ज्या ठिकाणी बिबट्यासाठी आपण या ठिकाणी पिंजऱ्याची सुद्धा या ठिकाणी संध्याकाळपर्यंत व्यवस्था करणार आहे.